City News, वसा जनसेवेचा.
मराठा आरक्षणाचा लढा आता अधिक तीव्र होणार आहे. वीस जानेवारीपासून मनोज जरांगे पाटील अंतरवाली सराटी गावातून मुंबईच्या दिशेने पायी मोर्चा काढणार आहेत. या निमित्ताने मराठा समाज मुंबईत एकवटणार आहे. त्याआधी मनोज जरांगे पाटील यांनी राज्य आणि केंद्र सरकारला इशारा दिलाय.
तुम्ही जाणार आहेत का राम मंदिर?
राम मंदिरात?
हे बघा, तो भारतीय अ, जनतेचा आनंदाचा दिवस, तो दिवस. आंदोलन हे खूप दिवसापासून आहे, खूप अ, चार पाच महिन्यापासून आमच्या टप्प्यानुसार काम सुरू आहे. आम्ही वीस तारीख धरली, अठरा तारखेपर्यंत सरकारने एकशे चौवेचाळीस मुंबईत लागू केला म्हणून वीस तारीख आम्ही मराठ्यांनी धरलेली. आम्ही इथे साजरा करू शकतो आनंद, कारण मनात असायला लागतं. तिथं गेला एखादा शेतकरी, एखाद्याची भावना महत्वाची, त्याचा भाव जर असला तर शेतातून सुद्धा अ, अ, रामाचं स्मरण करू शकतो. आपण उठल्यावर रोज सकाळी रामरामच करतो. आम्ही अ, वीसला निघणार आहेत मराठी घराघरातली, आम्ही रस्त्याने आनंद मराठी व्यक्त करू, नंतर आरक्षण मिळाल्यावर जाऊ.
प्रभू रामचंद्राला काय साकडे घालाल तुम्ही? काय?
केंद्र सरकारला आणि राज्य सरकारच्या मंत्रिमंडळातल्या सगळ्या मंत्र्यांना सद्बुद्धी द्या आणि मराठ्यांचं आरक्षण लवकर मिळावं, कारण रामाने अन्यायाच्या विरोधात संघर्ष केलेला आहे, मराठाही अन्यायाच्याच विरोधात संघर्ष करतोय. मग जर ही एवढी मोठी अ, पायी रॅली जर मुंबईला करोडोच्या संख्येनं जाणार असली तर आम्ही अन्यायाच्याच विरोधात लढतोय. आम्ही मराठे राम मंदिराला नंतर जाऊ आरक्षण मिळाल्यावरती, आता इथंच साजरा करू बावीस तारखेला, आनंद इथंच व्यक्त करू आम्ही, पण आम्ही आरक्षण आता घेणार. आणि मराठ्यांना विनंती आपल्या माध्यमातून, चॅनलच्या बांधवाच्या माध्यमातून, मराठ्यांनो आता नका घरी राहू, मग पोरं मोठे करायची एवढीच वेळ आहे आणि शेवटचं आंदोलन आहे मुंबईचं, होऊन जाऊ द्या एकदा शेवटचं, पण शांततेत मुंबईला चला.
Vidyavishwa hospital, super speciality surgical laparoscopy and trauma centre, laparoscopy व एंडोस्कॉपी शस्त्रक्रिया, ब्रेस्ट सर्जरी.